आम्ही सांगितलं होतं की आम्ही आता इव्हेंटला एका लोकेशनला जाणार आहोत. सो असं रेडी झालं आहे थोडक्यात. सो पटपट आवरून पटपट निघायचं. चला, कोणाचा फोन होता? मंगेश सर हाय.
आहे. बरोबर. नाही आणि आजकाल ना आपण असं म्हणू की नेटकऱ्यांचा खूप जमाना आहे. मी आता जे तुम्हाला मी जे पाठवलं होतं म्हणजे त्यामध्ये तीन होते. एक चंद्रा होता एक, ठीक आहे. याच्यामध्ये याच्याबरोबर डिस्कस केला आपण तर साधारणतः हा बॅकड्रॉप येतो. त्याच्यामध्ये अस्तरवाला बॅकड्रॉप असतो, सिरमवाला, ठीक आहे, शिफॉन टाईपमध्ये.
अच्छा.
आणि हे कॉर्नरला हे दोन स्माइलीज आहेत. कॉर्नरला आर्टिफिशियल फ्लावरचे डेकोरेशनचे बेल्ट आहेत. या ठिकाणी हा संकेडा झुला आहे आणि झुल्याला परत आर्टिफिशियल फ्लावरचं डेकोरेशन आणि सिरीज लाईट आहे बरोबर. आणि हा रिव्हॉल्युशनचा बोर्ड आहे जो आई आणि बाबा याला शटर बोर्ड त्याने ओपन केलं की त्यामध्ये नाव येतं विथ लाईट्स आहे.
शटर बोर्ड म्हणतो आपण याला. नाव येणार.
आता हा कार्पेट आहे, याच्यावरती आपल्याला जर फर टाकायचा असेल तर व्हाईट फरने कव्हर करू शकतो. याचा अजून गेटअप चांगला येऊ शकतो.
बरं, त्याचं काय?
त्याचा ॲडिशनल आहे, त्याचं मी सांगणार येस.
ठीक आहे, आपण बोलू ते नंतर, काय हरकत नाही. हां.
त्याच्यानंतर हा एक पार्ट झाला. त्याच्यानंतर मग तुम्ही आता समजा आपण आता हे जर ओपन झालंच आहे, याच्या टाईपमध्ये गेलं समजा, तर हा चंद्राचा पाळणा आहे, ठीक आहे. याला फ्लावरचं डेकोरेशन आहे. या ठिकाणी हे हरणाचं कटआउट्स आहेत.
कटआउट्स वगैरे.
या ठिकाणी परत आईबाबांचा फोटो आहे जो या ठिकाणी आहे. परत हे शटरचं असलेलं नावाज रिव्हॉल्युशन आहे. हा परत बोर्ड आहे, लाईट्स आहे, ठीक आहे. याच्यानंतर तुम्ही जो अजून एक शॉर्टलिस्ट केला होता तो हा बोर्ड, ठीक आहे.
हा.
याच्यामध्ये पण सेमच आहे. तर हा बॅकड्रॉप आहे, याला पूर्ण आर्टिफिशियल फ्लावरचा बॅकड्रॉप आहे.
फ्लॉवर्स येतील इथे. हां.
हा परत जो आहे हा चंद्राचा, हा झुला आहे.
हो, कॉर्नफ्लॉवर्स.
हे बेबीचे कटआउट्स आहेत.
हां हां.
हे परत शटरचा बोर्ड आहे आणि आर्टिफिशियल फ्लावर्स अँड लाईट्स.
आपल्याला हेच करायचं होतं, ह्या हिशोबाने जायचं होतं आपल्याला.
करूया ना, करूया.
पण इथे बसायला वगैरे तुम्ही काय ठेवणार आहे का सोफा? कारण इथे जागा दिसत नाही. हे इथेच आहे वाटतं जागा.
नाही, हा दुसरा हॉल आहे.
अच्छा.
हा हॉल छोटा होता, म्हणजे हा स्टेज छोटा होता ॲक्च्युली.
हां, हा जरा मोठा आहे.
हा आहे 12 फुटाचा स्टेज, आपला आहे 16 फुटाचा. तर याच्यावर सेटिंग घेता येईल. युट्यूब चॅनल आहे, त्यांना त्याचा ब्लॉग बनवायचा आहे.
हां हां.
प्रशांत सरांना घेतलं तर चालेल.
अच्छा.
प्रशांत सर आमचं सगळं बँकवेटचं बघतात.
हो का?
तुमचं नियोजन तशी तेच बघते, Food and all.
अच्छा, बरं. Okay okay okay, ठीक.
So आपण त्याच्यामध्ये या टाईपमध्ये जाऊ शकतो. तुम्हाला जर सेटिंग हवं असेल तर आपण या साईडला सेटिंग देऊ शकतो, काहीच इश्यू नाही. एक सोफा या.
सोफा का? बरं, आता मला एक सांगा, बाळाचं नाव आणि मला स्टँडी जे आहे बाहेर आणि खाली दोन्ही ठिकाणी असणार आहे का स्टँडी?
एकच ठिकाणी असते, दोन ठिकाणी हवं असेल तर आपण
बेबीचा फोटो तुम्हाला पाठवला त्यांनी सिलेक्ट करून मला.
पाठवलं. हो, तुम्ही त्याचा सेम फोटोचा एक मी ना एक स्टँडही बनवला होता, तो मी दाखवतो त्याचं इवन सिलिंगचे पोज पण सेमच आहे. पण त्याचं मी गर्ल असल्यामुळे मी त्याला रोज गोल्ड आणि याच्यामध्ये काम केलेलं होतं. That look also very nice, छान दिसतं.
हे हा एक राऊंड रिंग होईल, ठीक आहे. आणि हा स्टेजवर जाईल, त्याच्यामध्ये तुम्हाला डेकोर पण दाखवतो. हा welcome board.
अच्छा, हां.
ठीक आहे. Welcome to my birthday party. तेव्हा नाव रिव्हील झालं नव्हतं, त्याच्यावरती नाव नव्हतं.
ना, नाव तर टाकायचंच नाही, कारण आपलं अजून नवीन अशा टाईपचं.
हां, म्हणून अशा टाईपचं Welcome board बनवलं होतं.
तर तुम्ही तुम्हाला अशा टाईपचं ऑलरेडी एक फोटो पाठवले है ना, त्यातलं एक छान सिलेक्ट करा.
फोटो पाठवला तुम्ही. चालेल.
आणि ते तर मला त्याच्यामध्ये इन्क्लूडच येणार आहे, ते तर तुमच्याकडनं असतंच कम्प्लीट.
<laughs>
बरं, आता बॅकग्राऊंडला कलर कुठला ठेवणार तुम्ही? आणि flower white आणि जे झुला आणि वरुण, एकदा बघ ना, हे मूनचं आपण जर सिलेक्ट करतोय ते दाखव जरा सरांना.
White, white, white. This one second मी तुम्हाला ते डेकोरवर जाऊया आपण परत एकदा.
माझ्या बजेटमध्ये बसलं पाहिजे असं पण दाखव जरा.
हां हां.
हा बघा, बजेट.
बरोबर.
तर हे सगळं इथं हे बलूनच डेकोरेशन करणार की हे तुम्ही आता ठेवणार आहे का नेमकं?
नाही, हे आता आपण आता बघा, समजा आता याच्यामध्ये एंट्रन्सला आपण दोन टॉवर लावला, आसपास आहे. सो दोन टॉवर्स जे आहेत ते मी ट्रेमध्ये वॉल आहे, ही वॉल आहे. आपल्याला स्काय ब्लू आणि व्हाईट नाही करायचं त्याच्यावर. त्या ठिकाणी तुम्ही
फ्लॉवर फ्लॉवर सांगणार तुम्ही?
फ्लावर तुम्ही फ्लावर जे आहे ते फ्लावर रेडीमेड असतात.
अच्छा, बलून
फ्लावर जे असतात ते सेम असतात.
ते सेट. अच्छा.
त्याच्यामध्ये पिंक, व्हाईट, रेड आणि डार्क पिंक अशा टाईपचं असतात. मोस्टली त्याला रेड आणि व्हाईटचं कॉम्बिनेशन जास्त असतं. सो हे वापरणार आपण. आणि याच्यामध्ये बलून्स जे म्हणताय तुम्ही, तर मुद्दा आता मुलगा असेल एकतर हे मुळात ते ब्ल्यू व्हाईट म्हटलं ना की ते थोडंसं ना ऑफबीट जातं बरेच वेळा.
बरं.
जर त्याच्यामध्ये तुम्ही जर हे ॲड केलं, ठीक आहे, समजा ह्याच्यामध्ये तुम्ही जर हे ॲड केलं, सपोज हे ॲड केलं कृष्ण, हे बाळकृष्ण आहे. हे जर तुम्ही ॲड केलं त्याच्यामध्ये तर आपण समजा ब्ल्यू आणि व्हाईटला गेलो तर ते जरा थोडंसं ते उठून दिसेल असं आहे.
तर ते उठून दिसेल.
कटआउट्स कृष्णाचे. बाकी हे
मग हे ॲज it is राहणार का हे कटआउट्स आणि
हे तुमच्यावरती आहे. हे बेबी कटआउट हे बघा, हे जे असतं ना ॲज पर your choice.
ते Cutouts? अच्छा, कटआउट्स मी कसं चॉईस करणार मग?
हे कटआउट आता कसं होतं, हे बेबीचे कटआउट्स आहेत ना, हे कटआउट जे आपल्याकडे आहे त्याच्याप्रमाणे आपण लावतो, चॉईस नाही असं.
बरं, मग ते त्या हिशोबाने तुम्ही लावणार. पण हे जे आता इथे साईडला ठेवलं आहे, हा झुला आहे, हे बॅकग्राऊंड हे ॲज it is येणार, शटर बोर्ड वगैरे सगळं.
हे सगळं ॲज it is येणार. येस, 100%. या
फक्त मागचं जे हे दिसतंय हे मग I guess change होणार का की व्हाईट?
हे जे आहे आता, हे जे आहे हे हॉटेलचं आहे.
अच्छा, ओके.
ठीक आहे. आपला जो आहे हा व्हाईट बॅकड्रॉप आहे, याच्यावरती आपला बॅकड्रॉप दुसरा लागणार नाही.
लागणार ना, कारण हा फारच मळकट आहे.
हा नाही, हा वापरतच नाही, हा फक्त वॉल दिसू नये म्हणून आहे.
हां.
आपला खूप छान सिफॉनचा हे लागेल, बॅकड्रॉप्स लागेल एकदम फ्रेशवाला. जो बॅकड्रॉप आपण याच्यावरती लावू आणि मग याच्या समोर मग आपण जसं आहे पूर्ण फुलांचा पट्टा येईल त्या ठिकाणी मग तो आपला मोठा चंद्र येईल.
बरं, येईल हां,
त्या चंद्राला तो हँगिंगवाला जो राऊंडवाला झूल आहे तो झुला येणार.
झुला आहे.
त्याच्या साईडला हे पॉट्स ठेवले, फ्लावर पॉट्स दोन आहेत ते ठेवणार. या ठिकाणी समजा तुम्हाला जर सोफा असेल तर या ठिकाणी एक सोफा सेटिंग देणार आणि
सोफ्याची गरज आहे का? चेअर घेतली तरी चालेल, इन केस बसायची वेळ आली तर. ठीक आहे, मग आहे ती चेअर घेऊन
मग त्याच्यानंतर मग हा जो शटर बोर्ड आहे तो शटर बोर्ड असेल ज्यामध्ये नाव काय असेल आतमध्ये.
नाव
आता हे स्टँडवर पण ठेवू शकतो ऑर बॅकड्रॉपवर ठेवू शकतो.
ते कुठलं इलिगंट दिसेल ना, हां, ते तुम्ही हे करा म्हणजे
बॅकड्रॉपवरचं छान दिसेल, कारण त्याची अडचण होणार नाही. कारण एक साईडला समजा आपण चंद्र हा घेतलेला आहे, चंद्र पूर्ण घेतलाय, या साईडला जर तो ठेवला असा तर तुम्ही जेव्हा रिव्हॉल्विंगला याल ना तेव्हा तुम्हाला ते दोन्ही साईडला उभं राहाल ना ते that framing चांगलं वाटतं.
नाही, मग ते जे इलिगंट दिसेल आणि इझी टू हे असणार आहे ना ते.
हां, जे जे ज्याचा एक जे एक रेफरन्स, ज्याचा हा रेफरन्स आहे बघा.
बरं, मग हे भेटलं जाईल का?
हे बघा, हे जे आहे याच्यामध्ये जो हा आहे म्हणजे असं आपण याच्यावरती ठेवला.
हा भेटला जाईल का? आम्ही दोन्ही साईडला, आम्हाला तशी जागा पाहिजे की आम्ही दोन्ही साईडला एका साईडला उभं राहू शकतो.
हां, तेच होतं ना. आता समजा हे बघा, आता हा जो आहे ना हा साधारणतः 8 फुटापर्यंत चंद्र आहे समजा, ठीक आहे. हा एवढा चंद्र आला, इथून तुमची हे 16 फूट आहे ना, 8 फूट जागा राहिली.
हां,
या ठिकाणी आपण तो बोर्ड घेतला, ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्ही लेफ्टला म्हणजे लेफ्ट अँड राईटला तुम्ही आई बाबांनी थांबलं की दोघांनी तुम्ही असं हे केलं की तो नाव रिव्हेल होईल.
दोघं जण उभे राहणार, रिव्हील होणार आहे.
आपण याच्यामध्ये काय करू, अजून हे स्माइली जे आहेत, जर याशी माझं हा सेटअप बुक नाही झाला, ते हँगिंग ग्रीन लिव्स टाकलं, ते लिव्स पण टाकून देऊ त्याच्यामध्ये.
हां, मला ते अवेलेबल नाही आता. मी पहिले तुमचा इव्हेंट बुक करते, सो मला ते तसं
नाही, पण तुम्ही हा सेटअप घेत नाही.
अच्छा, तसं पण आहे का?
हां, <laughs> रेट तुमचा सेटअप हा आहे.
पण माझा सेटअप तर I guess जरा हां, याच्यामध्ये काय नाही आहे का?
नाही नाही, मी काय म्हणतोय की जर ते आहे जे आहे माझ्याकडे तर मी डेफिनेटली टाकून देईन, असं काही अडचण नाही असं म्हणतोय मी.
हां, तुम्ही चांगला करून द्या. हां
पण समजा तो सेटअप जर बुक केला कोणी तर मग त्याला स्माईल द्यावं लागतं.
हां,
तो सेटअप कसा असतो, जसं आपण फोटो दाखवतोय ॲज it is आपल्याला करून देणं भाग.
त्याच्या हिशोबाने
कस्टमाइज केव्हा होतं, क्लायंट चॉईसनी असेल तेव्हा कस्टमाइज होतं, हे नाही इकडे टाका, हे नाही तिकडे टाका, त्याप्रमाणे करू. एलिगंट दिसेल याची माझी गॅरंटी.
फायनली आपलं डन झालंय. एक महत्वाचं काम आपलं डन झालंय, राईट?
हो. येस.
सो फायनली जे आम्ही डिसाईड केलं होतं व्हेनू वगैरे, तो आमचा एक फायनल झालेला आहे. ठीक आहे, थोडं कॉस्ट वाईज जरा आम्हाला असं वाटलं की स्टार्टिंगला असं वाटलं कॉस्ट वाईज की खूप हाय जात आहे, पण त्याच्यानंतर जसं आम्ही त्यांनी जसे इव्हेंट केलेले आहे किंवा ज्या हिशोबाने त्यांचं डेकोरेशन वगैरे जे आहे ते आम्हाला छान वाटलं. सो मग ठीक आहे, काही वाटलं नाही, कारण त्याचं काम वगैरे कामही त्या क्वालिटीचं आपल्याला वाटलं. का रे वरुण?
हो.
काम वगैरे आणि त्यांनी बऱ्याच ठिकाणी काम केलेले तेही बघितलं, पण ठीक आहे, त्या हिशोबाने ओके वाटलं. सो एक खूप महत्त्वाचं काम आज आपलं झालेलं आहे आणि याच्यानंतर अजून एक काम राहिलेलं आहे. ते काम ते बहुतेक मीच करेल उद्या किंवा परवा वगैरे जाऊन. ते झालं की मग ऑलमोस्ट म्हणजे आपलं सगळंच जवळजवळ डन होतं आहे. म्हणजे जे आपलं जे जे आपण ठरवलं होतं ते ते सगळं डन होतं आहे. आता फक्त माझी माझी साडी पण आली. वरून तुझा ड्रेस
जाईल असं.
आज संध्याकाळी वरूनचा ड्रेसही मिळून जाईल. आता फक्त बेबीचा ड्रेस राहिला आपल्याला, है ना बेबी? तो ड्रेस राहिला, मग ते झालं की मग ऑलमोस्ट सगळं होऊन जाईल आपलं. चलो, बाय.